नमस्कार तोडकर साहेब.
नमस्कार नमस्कार, बोला.
सर, जालना, भोकरदन, जाफराबाद, संभाजीनगर,
हम्म हम्म
अहमदनगर या ठिकाणी अजून पण पाऊस नाही आहे. त्या पिकाला काही आता कसा अंदाज राहील पुढे?
हम्म हम्म. कसं आहे सर, मागील काळामध्ये आपण पाहिलंय की महाराष्ट्रातल्या अर्ध्या भागामध्ये पावसाने धुमाकूळ घातलाय आणि अर्ध्या भागामध्ये पावसाने आपलं समाधानकारक किंवा पिकांपुरता त्यांनी जीवदान दिलेले आहे.
हां हां
तर आता उद्यापासून जी कंडिशन आहे किंवा आजची जी कंडिशन आहे ती फक्त पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यापुरतीच मर्यादित आहे.
हां
उर्वरित महाराष्ट्रामध्ये हलक्या सरी किंवा पडलाच तर एक दोन ठिकाणीच तो जोरदार पडू शकतो, अन्यथा पाऊस हा सोलापूरमध्ये मोजक्या ठिकाणी असेल, लातूरमध्ये सुद्धा, नांदेडमध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी आहे.
हां हां
म्हणजे खालचे पूर्व भाग असतील मराठवाडा आणि विदर्भाच्या पूर्व भाग, ज्याला आपण ज्या जिल्ह्यांचं विस्तार सविस्तर माहिती सांगितलं, लातूर, नांदेड, यवतमाळ, हिंगोली, वाशिम, अकोला, अमरावती आणि वर्धा यवतमाळचा जो भाग आहे याच भागांना पुन्हा एकदा पाऊस, जास्त पाऊस झाल्यामुळे या ठिकाणी वातावरण सक्रिय देखील होतोय.
हां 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 हां
आपल्या सायन्सच्या भाषेत सांगायचं म्हणलं तर LP pressure condition तिथे तयार होते.
हं,
तर या भागामध्ये मुसळधार देखील सरी पडतील, पण इथेही भाग बदल असेल, 60% भागांना तो सोडून देईल.
हं, हं, हं,
तर मराठवाड्याची आणि पश्चिम महाराष्ट्राची खानदेशची परिस्थिती बघायला गेलं तर या भागांमध्ये या 2 दिवसामध्ये म्हणजे 16-17च्या कालावधीमध्ये फक्त ढगाळलेलं वातावरण आणि एक दोन ठिकाणी जोरदार सरी देखील कोसळू शकतात, पण तो भाग आहे 10-15%, 85 ते 80% भागांना हा पाऊस जास्त प्रमाणात नाहीये.
हं, हां, हं, हां,
हलक्या सरी आणि ढगाळलेलं वातावरण, गरमीची दाहकता मात्र यांना राहील.
हां, हां, हं, हं.
हम्म.
सध्या आता गरमीचं प्रमाण खूप वाढलंय आता आमच्या भागात पण.
हम्म.
तर असं वातावरण झालं की आज आभाळ पण भरपूर आलेलं आहे.
हम्म.
तर पाऊस येण्याची शक्यता आहे का आज?
आज नाहीये, पण तुमच्यासाठी एक तारीख आहे म्हणजे रविवारची 18-19 आपण मागील व्हिडिओमध्ये पण सांगितलेली आहे.
हं, हं,
त्याने काय होणार आहे, सांगलीचा बराचसा भाग, नगर जिल्ह्यात पण थोडंफार जीवदान मिळेल आणि थोडाफार प्रभाव नाशिक पट्ट्यामध्ये, पुणे साईडला चांगला पाऊस असेल, कोकण किनारपट्टीला जास्त असेल.
हं, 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 हं,
जी LP condition जी आहे केरळ मार्गे निघलेली ती मुंबई कोकण किनारपट्टीला धडकणार आहे आणि त्यांच्यातले बाष्प, कटिबंध बाष्प जे भाग असतो तो भाग या कोकण किनारपट्टीला आणि नगर परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी त्याचा जोर वाढणार आहे.
हं, हं, हां, हं,
जोर वाढण्यापेक्षा तो पाऊस मध्यम स्वरूपातच राहील, पण एक दोन ठिकाणी चांगला देखील पडेल.
हं,
सांगली, सोलापूर, बारामती, पंढरपूर, त्याचबरोबर पुणे परिसर आहे.
हं, हां,
त्यानंतर छत्रपती संभाजीनगर गेट तो पाऊस खाली बुलढाण्याकडे सरकणार आहे.
हं, हां, हां,
खानदेशाला मात्र याही वेळेस मोजक्या ठिकाणीच पाऊस राहील, जास्त त्या ठिकाणी पाऊस नाही राहणार.
हां. ठीक आहे.
हम्म, हम्म.
ठीक आहे, धन्यवाद सर.
धन्यवाद.